नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या आमच्या खास बुलेटिन मधून आपलं गाव आपली बातमी. राज्यभरात आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळे पदाधिकारी नेते यांच्याकडे असणारे शासकीय वाहने जमा करणे बंधनकारक असते. त्याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेतील पदाधिकाऱ्यांनी आपली सरकारी वाहने जमा केलीत. महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, विरोधी पक्षनेते, विविध विषय समित्यांच्या सभापतींच्या दिमतीला असणारे सरकारी वाहने जमा करण्यात आलीत आणि आपल्या खासगी वाहनांनी त्यांनी प्रवास करायला सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत खासदार आढळराव पाटील चौकार मारण्याच्या तयारीत आहेत, मात्र मैदानात बॉलरच नाहीत, तर यामुळे निवडणुकीत खासदार आढळराव हे बिनविरोधच निवडून येतील आणि विरोधकांना जर उमेदवार मिळालाच तर त्याला काल कुठे होता असं आवर्जून विचारा म्हणजे उत्तर मिळेल, असे आवाहन आमदार सुरेश गोरे यांनी वाडा येथे उद्घाटनाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात केले. पार्थ पवार रिंगणात उतरणार नाही म्हणता म्हणता अखेर पुन्हा त्यांचा पत्ता मावळ लोकसभेसाठी उघडण्यात आलाय. त्यामुळे मावळमध्ये दोन्ही वेळेस भगवा फडकवण्यास यशस्वी ठरलेली शिवसेना आणि आघाडी यांच्यात लढत होणार. भाजप सेना युतीचे श्रीरंग बारणे आणि आघाडीचे पार्थ पवार अशी लढत मावळमधून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता तिसऱ्यांदा भाजप सेना युती भगवा फडकवण्यास यशस्वी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. शिरूर शहरातील नागरिकांना पिण्याचं पाणी तातडीनं मिळावं यासाठी घोड नदी काठावरील सुमारे 1500 शेतीपंपांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. डिंबे धरण येथून घोड नदीत 600 क्युसेकने पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे तात्पुरता शिरूरकरांचा पाणी प्रश्न मार्गी लागणार असल्याची माहिती कुकडी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता KR Kanade यांनी दिली आहे. अखेर आमदार शरद सोनवणे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. आज मनसेचे राज्यातील एकमेव आमदार शरद सोनवणे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये दादरमधील शिवसेना भवनात उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ते शिवबंधन बांधणार आहेत, याची माहिती त्यांनी स्वतः पत्रकार परिषदेत दिली. तर दुसरीकडे शिवसेना गटनेते आशा बुचके या शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत आहे. जर त्यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केला तर खासदार आढळरावांसमोर मोठा पेच निर्माण होईल. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, त्या धर्तीवर पुणे जिल्ह्यात 2 टप्प्यात मतदान घेतलं जाणार आहे. त्यात पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचे मतदान येत्या 23 एप्रिलला तर मावळ आणि शिरूर मतदारसंघाचे मतदान 29 एप्रिलला पार पडणार आहे. आचारसंहिता लागू झाल्याने नियमावलीचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे असणार आहे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी दिली आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी.
वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.